कोरोनाच्या जे एन वन या नवीन व्हेरियंटच्या देशभरात वाढत्या प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर आज आमदार आशुतोष काळे यांच्या अध्यक्षतेखाली आरोग्य विभागाची तहसील कार्यालयात आढावा बैठक संपन्न झाली आहे. सदर बैठकीत कोरोनाच्या जे एन वन ह्या नवीन व्हेरियंटच्या देशभरात वाढत्या प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर यावेळी सविस्तर चर्चा करण्यात आली असून लसीकरण, कोरोनाच्या पहिल्या व दुसऱ्या लाटेत खरेदी करण्यात आलेल्या वैद्यकीय साहित्याचा आढावा घेण्यात आला. तसेच कोरोनाच्या वाढत्या प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर आरोग्य विभागाला सज्ज राहण्याच्या व आयुष्यमान भारत योजनेची जलद अंमलबजावणी करण्याच्या सूचना आमदार आशुतोष काळे यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना दिल्या. तसेच नागरिकांनी घाबरून न जाता कोरोना नियमांचे पालन करण्याचे आवाहन आमदार आशुतोष काळे यांनी यावेळी केले आहे. यावेळी नैसर्गिक आपत्तीत मृत्यू झालेल्या नागरिकांच्या वारसदारांना शासकीय मदतीच्या चेकचे वाटप करण्यात आले. यावेळी गट विकास अधिकारी सचिन सूर्यवंशी, नायब तहसीलदार प्रफुल्लता सातपुते, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर विकास घोलप, ग्रामीण रुग्णालय अधीक्षक डॉक्टर कृष्णा फुलसुंदर, पंचायत समिती आरोग्य अधिकारी श्री वाघिरे, डॉक्टर कांडेकर मॅडम, रवींद्र चौधरी, माजी नगरसेवक हाजी मेहमूदभाई सय्यद, प्रशांत वाबळे, वाल्मिक लहिरे, मनोज नरोडे, विकास बेंद्रे, अक्षय आंग्रे, महेश उदावंत, राजेंद्र आभाळे, सागर लकारे, अमोल आढाव, संतोष शेजवळ आदी जण उपस्थित होते.
आलेला आहे जे एन वन, याच्या अनुषंगाने आरोग्य यंत्रणेची काय काय तयारी आहे किंवा काय काय सूचना त्यांना आलेल्या आहे याची माहिती आपण या ठिकाणी घेतली. तर आता मागच्या दोन्ही तिन्ही जे काही लाट आल्या होत्या त्याच्यामध्ये सर्व गोष्टी तर इथं आपल्या आहेतच, परंतु आता या नवीन वेरियंटच्या अनुषंगाने माझी सर्व नागरिकांना विनंती असेल आपण आपल्या काळजीसाठी आपण मास्क वापरण्याचा प्रयत्न करावा. जे काही के वाय सी आहे आयुष्यमान कार्ड मिळण्यासाठी ते बऱ्याच लोकांचे पेंडिंग आहे, तर ते के वाय सी जर केली तर आपल्याला त्या कार्डचा लाभ मिळू शकेल, जेणेकरून पाच लाखाचा हेल्थ इन्शुरन्स आपल्याला त्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून मिळेल. याला मुदतवाढ जरी मिळाली असेल परंतु सर्वांनी लवकरात लवकर ते करून घ्यावं अशा प्रकारची विनंती या निमित्ताने करेल. बाकी ज्या काही महसूल किंवा तहसील कार्यालयामध्ये काम करणारे सर्व कर्मचारी यांनी थोडंसं आता ठीक आहे, कर्मचाऱ्यांची संख्या कमी आहे, अनेक लोकांचा पदभार उपस्थित असलेल्या कर्मचाऱ्यांकडे आहे, परंतु नागरिकांचे जे काही प्रश्न या ठिकाणी येत असतील त्याला वेळ देऊन जास्तीत जास्त प्रश्न कसे सुटतील याकडे भर कमी वेळामध्ये द्यावा अशा प्रकारची विनंती आहे. आणि नागरिकांना येणाऱ्या सर्वांना सन्मानपूर्वक वागणूक आपण या ठिकाणी दिली पाहिजे.
मास्कचा वापर तर सांगितलंच आहे मी, तर सर्वांना सन्मानपूर्वक वागणूक द्यावी. एक वेळेस काम नाही झालेलं चालेल, परंतु व्यवस्थित बोलल्यानंतर निश्चितपणाने एक माणसाला त्या ठिकाणी प्रत्येकाला स्वाभिमान असतो आणि त्याच्याशी व्यवस्थित बोलल्यानंतर एक ठीक आहे बुवा, काम होईल, आज नाही झालं तर उद्या होईल. त्याच्यामुळं त्याला एक हे असतं का व्यवस्थित आपल्याशी बोललं गेलं, वागणूक मिळाली, म्हणून त्याची काळजी आपण त्या ठिकाणी घ्यावी, अशा प्रकारची विनंती या निमित्ताने मॅडम आहे तहसीलदार, नायब तहसीलदार, त्यांना आणि त्यांच्या पूर्ण यंत्रणेला त्या ठिकाणी केलेली. तसंच सर्व शासकीय सर्वच लोकांनी त्या ठिकाणी पाळलं पाहिजे अशी या निमित्ताने सूचना करतो. धन्यवाद.